हॅलो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आजचा व्हिडिओ आहे स्पेशल, माझ्या मुलाचा बर्थडे, माझा लहाना मुलगा ऋग्वेद, त्याचा बर्थडे. व्हिडिओमध्ये स्पेशल काय तर स्पेशल केक असणार आहे आपला आणि डेकोरेशन. तर त्याची इच्छा होती की त्याच्या बर्थडेला मी रॉकेटचा केक बनवावा. तर विचार केला काय थीम करायची, काय थीम करायची. मग शेवटी त्यानेच सांगितलं की मम्मी मला रॉकेटचा केक पाहिजे आहे, कुठल्याही केकची ऑर्डर येऊ दे मला. तो नेहमी म्हणायचा आज माझा बर्थडे आहे आणि मम्मी माझ्या बर्थडेला रॉकेटचा केक बनवणार आहे. तर इथे मी रॉकेटचा केक बनवलेला आहे. आणि डेकोरेशनचं म्हणाल तर मी परभणीमध्ये भरपूर शॉपमध्ये बघितलं ॲस्ट्रॉनॉट थीम, तर मला कुठेच भेटलं नाही. स्टार बलूनशिवाय तर दुसरं काही मला भेटतच नव्हतं. शेवटी मग मी ऑनलाईनचं ऑप्शन चूज केलं आणि ऑनलाईन मी सगळं डेकोरेशनचं बलून्स वगैरे, स्टार, मून काय आहे ते सर्व मागवलं. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच मी कशा प्रकारे रॉकेट बनवला, केक बनवला, ते सगळं डिटेल्स व्हिडिओमध्ये आहेत. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण इथे मी रॉकेट तयार करण्यासाठी फॉन्डंटचे 3 शेड तयार करून घेतले, फूड कलर टाकून, पिंक, ब्ल्यू, डार्क ब्ल्यू आणि रेड. रेड असा झाला नव्हता, तो थोडासा पिंकिशच झालेला. PVC pipe पण कट करून घेतला, त्यामध्ये मी फायर कॅन्डल स्टिक करून घेतली अशा प्रकारे. आणि मी इथे इडेबल ग्लूनी सर्व स्टिक केलेलं आहे. इडेबल ग्लू कसं केला तर मी इथे टॅलोस पावडर जे आहे ते घेतलं 1 टेबलस्पून आणि त्यामध्ये थोडंसं पाहिजे तसं मी कोमट पाणी ॲड केलं आणि ते मिक्स करून घेतलं. अशा प्रकारे इडेबल ग्लू मी तयार केला. हा फ्रंटचा पार्ट होता रॉकेटचा, तो अशा प्रकारे मी स्टिक करून घेतला. जे कॅन्डलचा जो बॅकचा पार्ट असतो खालचा, तो मी रॉकेटला फ्रंट साईडला हे केला आणि त्याला मी व्यवस्थित असं स्टिक करून घेतलं. आता इथे व्हिडिओ थोडासा ब्लरच येत आहे, कशामुळे माहिती नाही, काय सेटिंगमध्ये प्रॉब्लेम झालेला, तरी थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. अशा पद्धतीने मी रॉकेटचे सर्व पार्ट स्टिक करून घेतले. तर इथे मी काही पेपर कटआउट पण घरीच तयार केले. मी ते शॉपमध्ये विचारलं पण शॉपमध्ये मला भेटले नाही ॲस्ट्रॉनॉट थीमचे पेपर कटआउट. मग ऑनलाईन मी पाहिले, ऑनलाईन खूप महाग जात होते, 150-200ला पडत होते ते कटआउट. तर मी सगळ्यात सोपा गुगलवरून ॲस्ट्रॉनॉट थीम असं सर्च केलं आणि ते डाउनलोड करून घेतले आणि त्याचे कलर झेरॉक्स काढून घेतले. इथे 150-200चं काम माझं 20 रुपयामध्ये झालं. तर अशा पद्धतीने सर्व मी व्यवस्थित पेपर कटआउट पण कट करून घेतले आणि त्याला मी टूथपिक लावून स्टिक करून घेतले, जेणेकरून ते केकमध्ये मिक्स होणार नाही किंवा असे पातळ वगैरे होणार नाही, व्यवस्थित असं. तुम्ही पुढे चालून बघू शकता. आणि हा जो रॉकेटचा पार्ट आहे तो मी इथे उलटा लावलेला, पण नंतर माझ्या लक्षात आलं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघा समोर, ते नंतर मी सरळ लावले ते रेड कलरचे रॉकेटचे पार्ट. तर अशा पद्धतीने माझा केक रेडी झालेला आहे आणि माझा मुलगा पण खूप खुश झालेला होता. इथे व्यवस्थित सर्व पेपर कटआउट स्टिक केले, बघू शकता माझ्या मुलाचा हॅपीनेस, तो किती खुश झालेला आहे. आणि इथे मी रॉकेट फ्लाय पण केलं, कशा पद्धतीने केलं ते पण तुम्ही बघा व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर हा केक हवा असेल परभणीमध्ये तर मला इंस्टाग्रामला DM करा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर इथे माझं रॉकेट फ्लाय झालेला आहे आणि माझा मुलगा पण खूप खुश झाला. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हा कमेंट करून मला नक्की सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.